उपस्थित झाल्याबद्दल सर्वप्रथम मी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थातच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्वांचं ह्या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद मानतो आणि आज या ठिकाणी एक जुलैला दीक्षाभूमीवरती जो अंडरग्राउंड पार्किंगच्या संदर्भामध्ये म्हणजे अंडरग्राउंड खोदकामाच्या संदर्भामध्ये जे काही प्रकरण घडलं ते सर्वांना आपल्याला माहितीच आहे तर प्रकरण घडल्यानंतर पोलीस प्रशासनातर्फे आणि शासनातर्फे आणि स्मारक समितीच्या वतीने चुनून चुरून काही लोकांना म्हणजे टार्गेट करण्यात आलं आणि साहेबांना पेपरमध्ये जी मेन मथड्या खाली जी न्यू काही पद म्हणजे आंबेडकरी जनतेच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले एकशे असे शंभर कुठल्या पत्रकारांनी साहेबांनी ते वाचलं साहेबांना सांगितलं गेलं मुंबईला पदाधिकाऱ्यांतर्फे तिथल्या स्थानिक की भाई अशा पद्धतीने दीक्षाभूमीचा जो जनआंदोलन होता त्याच्यामध्ये प्रशासन पोलीस आणि स्मारक समिती यांनी जो काही हे केलेलं आहे कट कारस्थान केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतरावजी आंबेडकर आमच्या आंदोलनकारी जनतेचा आवाज उचलण्यासाठी आंबेडकरी आवा, जनतेने जो काही आपला सांकेतिक जो काही तिथं धरणा दिला त्या धरण्याच्या समर्थनार्थ ह्या ठिकाणी नागपूरला येऊन पोलीस कमिशनर कलेक्टर आणि जे जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे त्यांना चेतवलं देखील त्यांना सांगितलं की अशा पद्धतीचं जर काही कुठं कट संपूर्ण आज नागपूरची जनता आहे देशामधून आमची जनता पेटल्याशिवाय राहणार हो नाही तर आजच्या प्रसंगी भीमरावजी आंबेडकर साहेब आले त्यांचं देखील मी ह्या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद चालू आहे काय हो

मी भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बहुधमान सभेचा कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचा अध्यक्ष एक जुलैला या नागपूर दीक्षाभूमीवरती आंबेडकर जनतेचा उद्रेक झाला आंबेडकर जनता ही रस्त्यावरती आहे आणि त्यांनी स्मारक समिती त्याच्या पदाधिकाऱ्यांचा निषेध केला प्रशासनाचा निषेध केला कारण की दीक्षाभूमी डॉक्टर hmm. बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पावन वर्षाने पुणेच झालेली दीक्षाभूमी आहे डॉक्टर hmm. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाची अखेरची धम्म क्रांती या दीक्षाभूमीवरून केली ती पण भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली केली भारतीय बौद्ध महासभा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचे बाबासाहेब तापी अध्यक्ष होते त्यांनी स्थापन केली त्याच बॅनर खाली ह्या देशामध्ये धर्मक्रांती झाली म्हणून ही संपूर्ण आंबेडकर वादिया महाराष्ट्रातल्याच नाही तर देशामधल्या आंबेडकर वादियांना बौद्ध धर्मीयांना ही दीक्षाभूमी पवित्र आणि त्या दीक्षाभूमीवरती पार्क समितीचे ट्रस्टी आणि संघटना एकत्र येऊन या दीक्षाभूमीवरती अंडरग्राउंड पार्किंगच्या नावाखाली ही दीक्षाभूमी विद्रुप करण्याचा प्रयत्न झालेला आहे प्रयत्न झाला म्हणून आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र होत्या वेळोवेळी आमची भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल विविध संघटना नागपूरमध्ये कार्यरत असलेल्या या दीक्षाभूमीच्या ट्रस्टीना सांगत होत्या की हे इथे नाही पाहिजे अंडरग्राऊंड पार्किंगची आम्हाला व्यवस्था नाही पाहिजे की ज्या पार्किंगमुळे याचं विक्रोपीकरण होईल जाईल येणाऱ्या फ्युचर मध्ये दीक्षाभूमीच्या स्तूपाला त्याचे तडे जातील आणि त्याच लाईफ कमी होईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिर दीक्षा भूमीच्या भूमीमध्ये ठेवलेल्या आहेत जतन केलेले आहे उद्रेक होण्याचं कारण हे की गेली तीन महिने हे सगळं सांगत असताना देखील दीक्षाभूमीचे असती एका बाजूला प्रशासन ऐकायला तयार नाही निवेदन देऊन सुद्धा म्हणून जुलैला इथे निदर्शन झाली पार्किंग बंद करा दीक्षाभूमीचा पावित्र राखा आज नागपूरची जनता उतरलेली आहे उद्या संपूर्ण महाराष्ट्र उतरेल त्याच्या पुढे जाऊन देशामध्ये आंदोलन होतील हा संदेश देण्याचा त्यांनी के प्रयत्न केला संविधानिक हक्क आहे निदर्शन करणं उपोषण करण एखाद्याचा निषेध करण हे करत असताना देखील इथल्या प्रशासनाने पोलीस प्रशासनाने आमच्या कार्यकर्त्यांवरती एफ आय आर दर्ज केले गंभीर प्रकारचे गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले ते घडलं नव्हतं देखील गुन्हे दाखल केले पोलीस प्रशासनावरती माझा दावा आहे येथील व्यवस्था येथील राजकीय पक्ष त्याच्यामध्ये मिळालेले आहे म्हणून आज मी येथील कलेक्टरना भेटलो नागपूरचे पोलीस कमिशनरना भेटलो ही गोष्ट त्यांच्या ठेवली ज्या एजन्सी मार्फत काम होत आहे नागपूर इम्प्रुवमेंट ट्रस्ट वगैरे त्यांना भेटलो जनतेच्या तीव्र भावना त्यांच्या कानावरती घातल्या उद्रेक छोटा आहे येणाऱ्या फ्युचर मध्ये उद्रेक मोठा होऊ शकतो आताच्या आता जी काय फायलिंग केलेली आहे खड्डे खांडलेले आहे ते लेवल करा दीक्षाभूमी पूर्वी होती तशी करा सौंदर्यीकरण करत नसाल तर आंबेडकरी जनता ही सब्बळ आहे ती त्याच सौंदर्यीकरण करेल जे गुन्हेगार झालेले आहेत त्या गुन्हे मागे घ्या पहिल्यांदा ट्रस्टी हे पपेट आहेत गुलाम आहेत एका संघटनेचे चालवणारे आहे त्या संघटनेने मला संघटनेने संघटने बघितलं की दरवर्षी येणारा जो लोंडा आहे दम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी हा लाखोच्या संख्येने येतोय आणि त्याच्यामध्ये ने नेहमी भर पडत चाललेली आहे काल पडवापर्यंत बौद्ध अनुयायी बाबासाहेबांना भगवान बुद्धाला नतमस्तक होण्यासाठी येत होते आज समाज मोठ्या संख्येने येतोय मायनॉरिटीज येतोय ते कुठेतरी स्टॉप होवा त्याला कुठेतरी अडथळा यावा दीक्षाभूमीची क्षेत्रफळ कमी करणं हे याच्या मागचं षडयंत्र आणि त्याच्यासाठी दीक्षाभूमीची ट्रस्टी जी बळी पडलेली आहे म्हणून आंबेडकर जनतेने विरोध केलेला आहे दीक्षाभूमीची एक हिस्ट्री अशी आहे दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला तत्कालीन सरकारने महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी दिली होती चौदा एकरची जागा त्याचे ओरिजिनल फॉर्म मध्ये आमच्याकडे अवेलेबल आहे म्हणून कलेक्टरांच्या समोर सकाळच्या वेळेला जेव्हा मी माझी वार्तालाप झाला संवाद झाला तेव्हा सांगितला मी चार दिवसामध्ये सगळे पेपर्स आपल्याला सबमिट करतो ज्या पेपर मध्ये ही भारतीय बौद्ध महासभेची बुद्ध सोसायटी ऑफ इंडियाची जागा आम्हाला मिळालेली आहे तशा प्रकारे नोंदणी प्रॉपर्टी कार्ड वर त्यांनी सात बारावरती व्हायला पाहिजे स्मारक समिती त्या काळामध्ये ऐंशीच्या काळामध्ये दीक्षा म्हणून भूमीवरती चैत्य स्तूप निर्माण करावा त्याच्यासाठी स्मारक समिती होती की टेम्पररी होती स्मारकाच काम झाल्यानंतर मोठे लिडर रिपब्लिकन पक्षाचे असताना त्यांनी हे होऊन दिलं नाही आज त्यांचे चिरंजीव सेक्रेटरी आहे त्यांची आई देखील या ट्रस्टीमध्ये आहे दीक्षा की पुन्हा बाप दाद्याची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छित ही आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आणि आंबेडकर जनता तिची देखभाल काय येणाऱ्या काळामध्ये खरे भारतामधले बरे बौद्ध धरोहर त्याच्यामध्ये चैत्य येत त्याच्यामध्ये बिहारा येत लेण्या येतात आज एका संघटना एका समाजाने आपल्या कब्जामध्ये करून घेतलेली आहे त्याच विद्रोहिकरण आहे त्याच्यावरती एनक्रोच म्हणता येईल परिस्थिती या दीक्षाभूमीवरती मी बघतोय म्हणून दीक्षाभूमी भूमी ह्या सगळ्या व्यवस्थेमधून बाहेर काढून खोटी जनाल आंबेडकरी जनतेच्या हातावर देण्यासाठी मी आज येथे हजर झाले होता

वीस चोवीस ला ध्रमचक्र परिवर्तन दिन आपण संख्येने आहे आपण नतमस्तक होण्यासाठी या दीक्षा भूमीवरती लोक येतात महाराष्ट्रातून आणि देशभरामधून जगामधून लोक येत आहेत जर उद्या गोवारी हत्याकांडामध्ये आपण त्या वेळेचे असा तर गोवारी हत्याकांड इथे घडलं होत काल हात्र हत्याकांड झरलं की शंभराच्या भरती लोक मृत्यूमुखी घडले अशा प्रकारचं षडयंत्र घडवायचं आहे का असा माझा सवाल आहे या सरकारला पोलीस प्रशासनाला या अशा प्रकार म्हणून आमचे बळी आमच्या समाजाचे बळील येत आहे की काय तुम्ही म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे की ज्याला लिडर कोणी नव्हता स्वतःची लढाई स्वतः लढवा असं बाबासाहेबांनी संदेश दिला तुमची लढाई करण्यासाठी दुसरा तिसरा कोणी येणार नाही म्हणून ही जनता एक जुलैला रस्त्यावरती आली आणि त्यांनी उद्रेक केलेला आहे प्रशासनाने आपल्या द्वारे सांगू इच्छितो प्रशासनाने आता देखील शाळा व्हावं लवकरात लवकर ते खड्डे यावे दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवावी आंबेडकर जनता तिचा विकास करेल हे आपल्या द्वारे सांगू इच्छितो जय भीम नमो मुद्दा जय संविधान

नाईन्टीन ला केले आज आम्ही कलेक्टरकडे सांगितलं की मी ते सगळे कागदपत्र देतो अलॉंग विथ माय ऍप्लिकेशन देतो विद्युत सोसायटी ऑफ इंडिया सगळी हिस्ट्री त्याच्यामध्ये देतो जेव्हा महाराष्ट्र सरकार ही भारतीय बौद्ध महासभेला देत असताना सात बऱ्यावरती स्मारक समिती येतेच कशी हा माझा प्रश्न आहे कायदा तुम्ही तरी मला समजावून द्या नाही तर मी तुम्हाला समजावून देतो लेटर मिळाल्यानंतर मला हेरिंग पाहिजे हेरिंग साठी मी स्वतः हजर होणार आहे दीक्षा भारतीय बौद्ध महासभेच्या अंडर मध्ये येईल तेव्हा स्मारक समिती अबॉलिश होईल निघून जाईल स्मारक समितीवरती मी एफ आय आर दर्ज करणार आहे चार पाच दिवसामध्ये ब्रिज ऑफ ट्रस्ट म्हणून जो पब्लिक ट्रस्ट माझा क्लॉज आहे ब्रिज ऑफ ट्रस्ट म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची प्रॉपर्टी तुम्ही सुरक्षित ठेवली त्याची देखभाल केली नाही ती दुसऱ्याला हॅन्ड ओव्हर करण्याचा प्रयत्न झाला त्या ब्रिज ऑफ ट्रस्ट मध्ये आजच्यावरती एफ आय आर करणार आणि चॅरिटी कमिशनर मध्ये पुन्हा ह्याला एपॉलिश करण्याची मी मागणी करतो आ, एक आ, मिटिंग संदर्भात ठरलं होतं जेव्हा हे आंदोलन झालं तेव्हा फडणवीस साहेबांनी ते विधानसभेत म्हटलं होतं ते लवकरच महाराष्ट्र मीटिंग घेऊ आणि निर्णय मीटिंगबद्दल काही म्हणत की केव्हा ही मीटिंग होणार आहे आणि त्याच्या कोण कोण असा आहे पुन्हा एकदा सांगतो स्मारक समिती काही मालक नाही हा ट्रस्ट आहे आंबेडकर जनतेची ही प्रॉपर्टी आहे जोपर्यंत जनतेला तुम्ही घेत नाही ना जनतेचा कन्सेंट घेत नाही संमती कुठल्याही प्रकारच डेव्हलपमेंट होणार ना नाही आता कालच्या निवडणुकीमध्ये लोक संविधान के साथ आम्ही इंडिया गठबंधनला त्यांनी सपोर्ट केला आंबेडकर वाद्यांनी महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये संविधानवादी एकत्र आले येणाऱ्या काळामध्ये संविधाना बरोबर दीक्षाभूमीचा इश्यू येईल आणि दीक्षाभूमीच्या विरोधामध्ये आहे त्याच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही इलेक्शन लढू आम्ही कधी चार पाच वर्षापर्यंत नागपूरला आले होते त्यांनी एका कडून रेस्पॉन्स झाली आपली मला आठवत असेल

त्या दरम्यानच्या काळामध्ये दीक्षाभूमीच्या ट्रस्टीची आमचे आम संवाद साधला विशेषतः भंतेजी म्हणते भंते सुरेश ससाई त्याने सांगितलं भीमरावजी हम अच्छे काम कर कर अच्छे काम कर रहे, तो कंटिन्यू रे जा परंतु आज अलीकडच्या काळामध्ये मला दिसून आलं बाबा स्मारक समिती एकाच कपेट झालेला आहे कोपट झालेला आहे चालवणारे दुसरे आहेत दीक्षाभूमी ह्या दुसऱ्या बाजूला जात आहे मनुवादी संघटनेच्या हातामध्ये जात आहे त्यामुळे निर्णायक प्रतिनिधी निर्णायक लढाई सुरुवात करावी लागेल सुरुवात झालेली आज आमचा लढा आज शेवटपर्यंत चालेल हे देखील आपल्याला सांगू इच्छित हे ट्रस्टी काही मोठे नाही ना समाजामध्ये काढीची किंमत नाही परंतु वंश परंपरेने हे चालत आल्यामुळे हे आज ट्रस्टी झालेली आहे मी याच्यावरती तीन चार दिवसामध्ये गुन्हा दाखल मी स्वतः भारतीय बहुमासभेचे पदाधिकारी आणि हे तुम्ही आहेत ते गुन्हा दाखल करतो कागदपत्र दिल्या बरोबर याच्यावरती तोडगा काढा ह्याच्यावरती चर्चा काढा दोन्ही पार्टी ना तुम्ही त्यांनी मला सांगितलं सबमिट करा मी याच्यावरती मी निर्णय घेतो बोला वाटल्यास तर मी पुन्हा एकदा येईन याच्यावरती काय तुमचं हेअरिंग होणार असेल तर मी हे स्वतः बसतो भी भी अशी भीती समाजामध्ये काही संघटनामध्ये आहे ती स्मारक समिती आणि जो वाद आहे दुसऱ्या संघटना आहे या दोघांच्या वादांमध्ये जर का त्या समितीवर बचाव आहे कुंदरीत व्यवस्थापनावर प्रशासन बसवला तर तुमची काय धुमे अशी भीती व्यक्त होत आहे प्रशासक बसवण्याला माझा विरोध असेल yes. मंदिर नाही पुन्हा सांगतो दहा स्रोत आहे बाबासाहेबांचा भगवान मुद्दास म्हणून प्रशासकाला माझी विरोध असणार हे बाबा आखून दिलेलं आहे बुद्धि सोसायटी ऑफ इंडिया ट्रस्टी म्हणून त्याचे नियम या त्या नियमानुसार काय नियमानुसार आई चालायला पाहिजे प्रशासक येतो केव्हा येतो जेव्हा दोन ट्रस्टी मध्ये वाद असतो तेव्हा प्रशासक येतो ही स्मारक समिती आहे निर्माण करण्यासाठी मी उभे केलेली आहे परंतु पॉलिटिकली ऐंशीच्या काळामध्ये पॉलिटिकली प्रेशर करण्यात आले <laughs> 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 आंबेडकर साहेब पंधरा वीस दिवसात जर दीक्षाभूमीची जागा आधी जशी होती तशी जर झाली नाही तर आपला पुढचा संदेश काय राहील समाजाला प्रशासनाला भेट दिलेला आहे बाबा पंधरा दिवसात

प्रशासनाशी बोलत असताना हा माझ्याकडे फिडअप नसल्यामुळे हा मुद्दा मला काही उचलता आला नाही तर हा आला असतात बोललो असतो आता पुरेसवाडी काय विचारत नसतील तर तुम्ही माझा असा प्रश्न आहे जो तिथे आंदोलन झालं आणि आंबेडकर समाजाने ते केलं आणि एकूणच तिथे जे म्हणजे त्या परिसरामध्ये म्हणजे आग कमी झाली म्हणजे आग पेटवण्यासाठी तर हे कितपत बरोबर आहे कारण तिथून आम्हाला संदेश तर हे म्हणजे त्या जागेवर जर असं झाडलं तर शांतीचा संदेश द्यायला हवा तिथून तिथून तो कुठला संदेश दिला संपूर्ण जगामध्ये गेला तो हा तुमचा प्रश्न मला पोलीस कमिशनर विचार त्या मुलगा हे आमचे नाही आहे हे आंबेडकरवादी हे कृत्य करणारे कुठंतरी बाहेरून आले असतील आणि त्यांनी हे कृत्य केलं त्यांना पोलीस कमिशनर हे देखील मी सांगितलं बाबा चैत्यभूमीची व्यवस्था मी फक्तो सहा डिसेंबरला आपल्याला असाल आपल्याला किती लाखोचा जनसमोर भीमा कोरेगाव जे पुण्यामध्ये आहे तिथे मागच्या वर्षी मला पोलीस मी सांगितलं पुण्याच्या वीस लाख लोक तीन दिवसामध्ये बोला या सगळ्याची हिस्ट्री काढा कुठला अनुसूचित प्रकार इथे घडलेला आहे का हे आम्हाला दाखवून द्या एवढे लाख लोक येतात आणि नतमस्तक होतात आणि शांततेत निघून जातात इतर समाजासाठी आदर्श आहे इकडेच कसं घडलं तर इकडे काही लोक घुसले आणि त्यांनी हा प्रकार आमचं सांतामाई आंदोलन आहे त्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी ते कॅमेरे लावावे शोधावे आणि त्यांच्यावरती एफ करावा बाहेरचं दुसरं काय म्हणायचं तर कुठले हे ट्रस्टमध्ये काही राजकीय लीडर्स आहेत आणि हे राजकीय लीडरचे काही फॉलोअर्स असते त्यांनी हे आंदोलन डॅमेज करण्यासाठी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे असं माझं मानणं आहे तुम्ही सुद्धा एक भूमिका घेतलेली आहे पंधरा दिवसात जर ते

आधी सांगितली की भारतीय बौद्ध महासभेला पूर्ण डॉक्युमेंट दिलेलं आहे कागदपत्र त्यांच्या नावानेच दिली आणि जेव्हा जे शहरात येतो त्याच्यामुळे इथे सात बाराचा प्रश्न आणि प्रॉपर्टी कार्ड आखीव पत्रिका असते जर आखीव आखीव हा आखीव पत्रिकेवर जर स्मारक समितीचं नाव घेऊन झालं तर एक प्रक्रिया असते त्याच्यासाठी एक महिन्यापूर्वी नोटीस पाठवलं जातं ही प्रक्रिया झाली नाही नाव कसं नोंदवलं लागलं कारण बौद्ध महासभेला एक नोटीस गेली असेल सगळे डिटेल्स डॉक्युमेंट आले असते तर हे काय झालं नेमकं नाव कसं नोंदवलं ह्या सगळ्या गोष्टी ऐंशीच्या दशकातल्या आहेत रासू गवई म्हणून हे जे ट्रस्टी होते स्मारक समितीचे अध्यक्ष होते त्या काळामध्ये ते मोठे राजकीय लिडर होते रिकोबि यांचे सरकारच चालू आहे सभापती होते काही एक माणूस अनेक वर्ष सभापती राहिलेला आहे महाराष्ट्र त्यांच्या माध्यमातून हे सगळं झडलेलं आहे आज आम्ही ते सगळं बाहेर काढतो ना देशामध्ये कायदा आहे ना कायद्याच्या तर पुढे कोण नाही ना अस कायद्यावरती आम्ही बोट ठेवणार आणि आमचं आमचं जे ध्येय आहे जमीन फाटके बोधून असेल ते घेणार काय आंदोलन करून मागत नाही तर ना कायदेशीर दृष्ट्या आम्ही मागतोय

नाही तुमच्या तुमच्यासाठी पब्लिक आहे ज्यांच्यावर ते गुन्हे झालेले आहेत ते सांगू ना एफ आय झालेले आहे

मुख्यमंत्र्यांनी गोष्टी आता आम्ही गेलो सिपीला म्हटलं ना मागे घेऊन प्रकाश आंबेडकर मोबाईल सिपीला Terima kasih kerana menonton!